5 मिनिटात तुमच्याकडे मला थोडं बोलायचं तुमच्याशी. आपल्याकडेच असतात आनंदाचे मधुकण, पण सुखाच्या शोधात धावत राहतो प्रत्येक जण. जयाचे तया चुकले प्राप्त नाही, गुणे गोविले जाहले दुःख देही, गुणावेगळी वृत्ती तेही वळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना.
मला ना माझ्या बाबांनी या श्लोकाचा असा अर्थ सांगितलाय की आनंद आपल्या हातात असतो, पण अहंकार असला ना की माणूस दुःखी होतो. पण म्हणजे नक्की काय मला कळलं नाहीये, तुम्ही जरा सांगता का प्लीज?
तुला आनंद कधी होतो सांग बघू.
मला कोणी काही दिलं ना की मला आनंद होतो, जसं की एखादा छानसा फ्रॉक.
ओ, म्हणजे मला जर समजा तुझ्या घरी यायचं असेल तर मला तुझ्यासाठी आधी फ्रॉक घ्यायला पाहिजे, नाहीतर तुला आनंद होणार नाही.
नाही नाही, तसं काही नाही, तुम्ही नुसत्या माझ्या घरी आलात ना तरी सुद्धा मला आनंदच होईल.
हा, म्हणजे हे नक्की झालं की फ्रॉक मिळण्या न मिळण्यावर तुझा आनंद अवलंबून नाही. नाही म्हणजे कुणाकडे जाताना आपण काहीतरी घेऊन जावं किंवा कुणी आपल्याकडे आल्यानंतर रिकाम्या हाताने त्यांची पाठवणी करू नये, ही आपली पद्धतच आहे. म्हणजे बघ ना, कृष्णाला भेटायला जेव्हा सुदामा गेला तेव्हा पोह्यांची एक पुरचुंडी घेऊन गेला होता. पण कृष्ण असं नाही म्हणाला, अच्छा तू पोह्यांची पुरचुंडी आणलीस काय माझ्यासाठी, मी एवढा मोठा राजा आणि ठीक आहे मग मी तुला गहूच देतो. <laughs> त्यांनी तसं नाही केलं. त्यांनी धनधान्य संपत्ती देऊन सुदाम्याचा आदर सत्कार केला. मैत्री महत्वाची हे दोघांनाही माहिती होतं. पण आजकाल तसं नाही होत. आपल्याकडच्या लग्नामध्ये 500 रुपयाचा आहेर केला आणि 4 जण येऊन जेवून गेले, मग आपणही तसंच करूया ना, असा हिशेबीपणा केला जातो. टोल भरल्याशिवाय गाडीला पुढे जाता येत नाही. तसंच आईबाबांना कामावरून घरी येताना टोल भरावा लागतो मुलांकडे, चॉकलेट, बिस्किट, गाडी यांचा. म्हणजे आईबाबा कामावरून घरी आले त्यांना पाणी द्यावं, मग आईबाबांनी मुलांची विचारपूस करावी. हा आनंद विसरूनच गेलेत मंडळी. आता कळलं तुला आनंद आतमध्ये असतो म्हणजे काय ते? म्हणजे तो आनंद तुम्ही एखाद्या वस्तूशी, एखाद्याच्या वागण्याशी निगडीत करू नका.
गुणे गोविले जाहले दुःख देही.
आपण कसा विचार करतो याच्यावरती आपल्याला सगळं जग दिसायला लागतं. आणि त्यातून जर आपल्याकडे अहंकाराचा अवगुण असेल तर
दुःख तर होणारच. कसं आहे आता, एखाद्याचा जर नेहमी पहिला नंबर येत असेल तर त्याला असं वाटायला लागलं तर माझ्यापेक्षा हुशार कोणीच नाही. आणि एखाद वेळेस दुसरंच कोणाचा तरी पहिला नंबर आला तर ज्याचा नेहमी पहिला नंबर येतो त्याला तर वाईट वाटणारच ना.
झुकण्याचा संस्कार विसरला की झुकवण्याचा अहंकार मनात शिरतो. अहंकार जेवढा मोठा ना तेवढा माणूस छोटा होतो.
ते कसं?
जाताना नमस्कार केला नाही बरं त्याने, असं म्हणून जेव्हा माणसं दुःखी होतात ना तेव्हा मला प्रश्न विचारावासा वाटतो, तुमचा मोठेपणा हा त्यानं नमस्कार न करण्यावर किंवा करण्यावर जर अवलंबून असेल तर तुमच्या मोठेपणापेक्षा त्याचा नमस्कार मोठा आहे हे तुम्ही स्वतःच मान्य करताय. स्वतःच्या आनंदासाठी दुसऱ्यांवर जी माणसं अवलंबून असतात ती नेहमीच दुःखी असतात.
आपली किंमत आपण ठरवायची असते. समोरचा कसा वागला याच्यावरून जर तुम्हीच तुमची किंमत ठरवणार असलात तर तुमच्याच नजरेत तुम्हीच स्वतःला छोटं नाही का करत?
हा, समजलं.
गुणावेगळी वृत्ती तेही वळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. रामदास स्वामी म्हणतात, आपले जे संस्कार आहेत, आपले जे योग्य विचार आहेत, त्याचा ठेवा म्हणजे जुनं ठेवणं, आणि याचा उपयोग संपूर्ण समाजाच्या आणि स्वतःच्या कल्याणासाठी जर आपण करू शकलो तर आपल्या इतकं आनंदी दुसरं कोणीच असू शकणार नाही.
हो, म्हणूनच तर अनुराधाताई तुम्ही तुमच्या व्हिडिओमधून नेहमी सांगत असता, आपलं उत्तम काम म्हणजे आपला राम.
हो अगं, आपल्याला हा जो छान छान जन्म मिळाला ना, त्याचा आपण सदुपयोग केला पाहिजे. म्हणजेच काय, प्रत्येक क्षण क्षण कारणी लावला पाहिजे. आपल्याला काय मिळवायचंय हे आपल्याला माहिती असायला पाहिजे आणि त्याच दिशेने आपण गेलं पाहिजे.
स्वामी विवेकानंदांकडे एकदा एक माणूस आला आणि म्हणाला, मी खूप मेहनत करतो हो, पण मला यश मिळतच नाही, असं का? तेव्हा स्वामी विवेकानंद म्हणाले, सांगतो ना, पण त्याआधी माझ्या इकडच्या ह्या कुत्र्याला जरा फिरवून आणशील का? तो बरं म्हणाला आणि घेऊन गेला कुत्र्याला. जेव्हा तो परत आला तेव्हा कुत्रा अतिशय दमलेला होता आणि तो माणूस उत्साही होता. विवेकानंदांनी त्याला कारण विचारले तेव्हा तो म्हणाला, मी रस्त्यावर अगदी सरळ मार्गाने जात होतो, पण हा कुत्रा इकडे तिकडे इतर कुत्र्यांच्या मागे धावत होता, त्यामुळे तो अतिशय दमला. विवेकानंद म्हणाले, हेच तर तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे.
नजर हटी दुर्घटना घटी, अशा रस्त्यावर पाट्या असतात ना, अगदी तसंच आपल्या आयुष्याचं सुद्धा होतं. आपल्याला ज्या दिशेनं जायचंय त्याच दिशेनं आपली नजर असली पाहिजे. इकडे तिकडे कोण काय म्हणालं याच्याकडे आपलं लक्ष असता कामा नये, नाहीतर आपण संपलोच म्हणून समजा.
हा, आता मला तुमच्याशी बोलल्यावर कळलंय की समजा माझा परीक्षेत पहिला नंबर आला आणि घरच्यांनी मला बक्षीस न देता नुसतं कौतुक केलं तरीही मला आनंद हा वाटलाच पाहिजे.
अगं कौतुक नाही केलं तरी आनंद व्हायला पाहिजे, कारण तू बक्षीस मिळवलंयस याचा तुला आनंद व्हायला पाहिजे ना, कोणी कौतुक करो किंवा न करो.
असा विचार मी कधीच केला नव्हता.
अनुराधाताई, तुम्ही मनाच्या श्लोकाचे अर्थ सांगताना ज्या पद्धतीने आमच्या जगण्याची उदाहरणं देताना आणि समजवताना अर्थ, तसे अर्थ माझ्या वाचण्यात किंवा बघण्यात कुठेही आलेले नाही.
हा उपक्रम जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर सगळ्यांपर्यंत जरूर या लिंक्स पाठवा, म्हणजे सगळ्यांना त्याचा लाभ होईल. चॅनेल सबस्क्राईब केलं की सगळेच व्हिडिओ सहजतेनं कितीही वेळा आणि विनामूल्य बघता येतात, हे तर तुम्हाला माहितीच आहे. पण हे कोणाला माहिती नसेल तर तेही जरूर सांगा, सगळ्यांच्या भल्यासाठी. itna To Hum Kar Hi Sakte Hai.
जय जय रघुवीर samarth.